जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज पोथरे गावाच्या सभेचे अध्यक्ष पितृतुल्य धनंजय भाऊ झिंजाडे पाटील, तसेच करमाळा तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय नारायणआबा पाटील, पांडे जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार सौ ज्योतिताई राहुल सावंत, पांडेगानाचे पंचायत समितीचे उमेदवार युवा मित्र स्वप्नील भैया धनंजय काळे, या व्यासपीठावर असणारे सर्व मान्यवर, समोर उपस्थित असणारे पांडे जिल्हा परिषदेतील गटातील विविध गावातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, खऱ्या अर्थानं जिल्हा परिषदची निवडणूक लागली, तालुक्यामध्ये आपापल्या गटाचा विचार विनिमय बैठक चालू झाल्या. विचार विनिमय बैठकीमध्ये आपले आपले विचार प्रत्येक गटातील प्रमुख नेत्यांनी मांडले. कुणी सांगितलं की मी स्वतंत्र लढणार, कुणी सांगितलं मी आबांशी गटाची युती करणार, परंतु आबांनी सांगितलं मी करमाळा तालुका विकास आघाडी स्थापन करणार. बंधूंनो, प्रत्येकाने आपले आपले विचार बदलले, परंतु एकमेव विचार असणारे आणि निर्णयावरती ठाम असणारे आदरणीय आबांनी त्यांचा जो निर्णय होता करमाळा तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून जिल्हा परिषद निवडणूक लढवायची, आणि त्या निर्णयावरती त्यांनी ही जिल्हा परिषद निवडणूक लढवली. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की ज्यांनी आपल्या विचार विनिमय बैठकीमध्ये जिल्हा परिषदच्या सांगितलं होतं, मी मोठी चूक केली की माझ्या कुणी किंवा मी खाजगी कारखाने काढले नाहीत, गोव्याला हॉटेल घेतले नाहीत, गोव्याला रेस्टॉरंट घेतलं नाही, गोव्याला बार चालू केले नाहीत, म्हणून त्या चुकीमुळे मी आज कुठंतरी नगरपालिकेला मागं पडलो, अशी त्यांनी त्यावेळेस ती टीका केली. 15 दिवस उलटून गेले, निवडणूक लागली, ते ह्या निवडणुकीपासून त्यांनी सांगितलं की मी अलिप्त राहणार. ज्यांनी त्यांनी आपापल्या सोयीनुसार आपल्याला जो उमेदवार आवडन त्यांना तुम्ही पाठिंबा द्या.
त्यानंतर त्यांची जी भूमिका बदलली, त्यांना सावंत गटाने करमाळा नगरपालिकेमध्ये पाणी पाजल्यामुळं रात्रंदिवस झोप नव्हती लागत. ज्यांच्याशी कायम त्यांचं हाडवैर होतं, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये सभापतीच्या ज्यांच्यावरती त्यांनी खुनी हल्ला केला, त्याला मी स्वतः साक्षीदार होतो त्या भांडणं सोडवायला. मी सांगत होतो, सत्ता गेली म्हणून तुम्ही एवढं खचून जाऊ नका, सत्ता येत असती जात असती, आपण जनतेचे चांगले काम केले तर सत्ता येती आणि कामाला कमी पडलो तर सत्ता जाती, त्याच्यामुळे खचून जाऊ नका. परंतु ते अतिशय वायबल झालते. त्यावेळेस त्यांनी ज्यांच्यावरती हल्ला केला, आज त्यांच्यासाठी गावगाव गावगाव बैठकी घ्यायची पाळी त्यांच्यावरती आली. ह्याचं कारणच तुम्हाला सांगतो, आम्ही माणसामध्ये काम करतो, कुठला पीए आम्हाला नाही. तुमच्या जनतेच्या आशीर्वादावरती, तुमच्या कामाच्या जोरावरती आम्ही आज निवडणुकीमध्ये यश मिळवलं. बंधूंनो, तुम्हाला एवढंच सांगतो की येणाऱ्या जिल्हा परिषदला उमेदवाराची पारख बघा. आपल्या समोर असणारे भाजपचे उमेदवार आदरणीय दिदी 2014 साली विधानसभा त्यांनी निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीमध्ये मला वाटतं 258 मतांनी त्यांचा पराभव झाला, परंतु त्यांना तो सहन झाला नाही. देवानंद भैया हायकोर्टामध्ये त्यांनी 5 वर्ष त्याच्यावरती कार्यकर्त्यांना एक हायकोर्टामध्ये आज निकाल लागन उद्या लागन असं आश्वासन म्हणजे असं त्यांना सांगितलं, त्याच्यावरती ते 5 वर्ष घालवले. त्यानंतर पासनं करमाळा तालुक्यातून ते राजकारणापासून अलिप्त होते. आज 2026 ला जिल्हा परिषदला त्यानंतर त्यांनी डायरेक्ट फॉर्मच भरला. गेल्या 20-25 वर्ष 15 वर्षापासून ह्या जिल्हा परिषदेवरती त्यांचा जिल्हा परिषद सदस्य होतो. मग त्यांना ह्या जिल्हा परिषदमध्ये एकही उमेदवार लायक मिळाला नाही का, किंवा कोणी त्यांच्याकडे ती इच्छाच व्यक्त केली नाही? ह्याचं कारणच की ह्यांच्यावरचा विश्वास तुम्हाला सांगतो त्यांच्या कार्यकर्त्यामधनं उडलेला आहे. ही फसवणारी मंडळी आहे. आज त्यांना जिल्हा परिषदला उभा राहायचंय, राहिलेत.
येणाऱ्या 7 तारखेला तर ते 100% पराभवत होणार आहेत, कारण ही जनतेने निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. आज प्रस्थापितांच्या विरुद्ध लढताना समोरनं त्यांची अफाट असलेली कमवणारी त्यांच्याकडे धनशक्ती आहे आणि त्या धनशक्तीच्या जोरावरती ते निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. परंतु तालुक्यातील जनतेला मी आवाहन करतो की त्यांची जेवढी धनशक्ती असन, जेवढं लक्ष्मी दर्शन होईल तेवढं घ्या, त्यांच्या घामाचं नाही घ्या. मात्र येणाऱ्या 7 तारखेला तुमचं काम करण्यासाठी शिट्टी या चिन्हासमोरती बटन दाबून विजयी करा. मागाशी सांगता सांगता विषय राहिला, जिल्हा परिषदला ते पडल्यानंतर पुढच्या 5 वर्षाला ते पंचायत समिती गणामधून उभा राहतील, त्यानंतरही त्यांचा पराभव होणार आहे आणि त्याच्या पुढच्या 5 वर्षाला मांगी ग्रामपंचायत ती निवडणूक लढवतील. बंधूंनो, विचार करा, त्यांच्यावरती ही पाळी का आली? त्यांच्या नीतिमत्ता किंवा काम चांगलं नसल्यामुळे ही पाळी आली. त्यांचा हा उतरता क्रम का आला की त्यांनी ज्या त्यावेळी आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावरती सोडलं, ज्या कार्यकर्त्यांनी ज्या गटाबरोबर त्यांनी युती केली त्या कार्यकर्त्यांच्या मला वाटतं कधीही म्हणजे मागच्या काळामध्ये त्यांच्यासाठी एकमेकांची भांडणं झाले, एकमेकांचे डोके फुटले, एकमेकांच्या लग्नाला नाही, कुणाच्या सुखाला नाही, दुखाला नाहीत गेले, त्यामुळं त्यांच्यावरती ही पाळी आली. बंधूंनो, ह्या गावचं आणि आपलं आमचं नातं अत्यंत जिव्हाळ्याचं आहे. ह्या गावातील प्रत्येक माणसाला आम्ही कधीही काम सांगितलं तर ते आम्ही 100% काम करतो, त्याला कुणाची शिफारस लागत नाही. गेल्या 5 वर्षामध्ये पंचायत समितीचे आमचे बंधू सदस्य असताना कोणत्याही गोष्टीची शिफारस लागली तर आम्ही कधी म्हटलं नाही गावातील गाव पुढाऱ्याला घेऊन ये. तसं तुम्ही बागलांचं बघता, सामान्याचं जरी काम असलं तरी गावातल्या गाव पुढाऱ्याला आणल्याशिवाय त्या सामान्यातील सामान्य कार्यकर्त्याला त्याचं काम होत नाही. तसं आमच्याकडं नसतं. दुकानाच्या वट्ट्यावरती आम्ही बसून काम करतो, आमचं कुठलं ऑफिस नाही, आमचा कुठला PA नाही. म्हणून येणाऱ्या 7 तारखेला तुम्ही शिट्टी ह्या चिन्हासमोरती बटन दाबून पंचायत समिती गणातील आणि जिल्हा परिषदेतील गटातील उमेदवारांना तुम्ही विजयी करा, एवढंच बोलतो, माझे 2 शब्द थांबवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.